जी न्यूज चॅनल मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला लाईब करा आता तरकारी फुलझाड आणि आयुर्वेदिक तर आपल्या कर्जत मध्ये गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं त्याचबरोबर आकर्षक फुलझाड फळ झाड आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोप मिळण्याचं विश्वासार्ह खात्रीशीर ठिकाण म्हणजे गुरुदत्त नर्सरी गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्र ही सुरू मग वाट कसली बघताय एकदा भेट द्याच गुरुदत्त नर्सरी प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे ठिकाण निलंगे ग्रीन सिटी कर्जत राशन रोड कर्जत संपर्क शहाऐंशी आडूसस्ट शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर جل پر راڳي دل ورتصنا ¡No, no, स्वप्न तुमचं दागिने आमचे कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स सोने चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण शुद्धतेची हमी नवनवीन डिझाईन्स परंपरेचा आधुनिक स्पर्श सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स मराठी मुलांच्या शाळेसमोर बाजारतळ रोड कर्जत अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्याहत्तर अकरा